AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
कल्याण पश्चिम येथील इमारतीला आग, जीवितहानी नाही. कल्याण पश्चिम येथील हेरिटेज हॉटेल शेजारील ज्योती कॉम्प्लेक्समधील नवज्योती दर्शन इमारतीच्या दुसऱ्या माळ्यावरील 201 या खोलीत आज सकाळी 9:30 ते 10च्या दरम्यान आग लागल्याची घटना घडली. शेजारील इमारतीतील एका इसमाच्या लक्षात येताच त्यांनी त्या इमारतीतील नागरिकांना बाहेर काढून अग्निशमक दलाला आणि पोलिसांना पाचारण केले. यावेळी 4 अग्निशमक जवानाच्या अथक प्रयत्नानं आग आटोक्यात आणण्यात मदत झाली. तसेच यावेळी कुठलीही जीवितहानी झाली नसून शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे सांगण्यात येत आहे. घरातील साहित्य जळून वित्तहानी झाल्याचे अग्निशमक जवानांचे सब ऑफिसर सचिन पवार यांनी सांगितलंय. पुढील कारवाई महात्मा पोलीस स्थानकाचे वरिष्ठ करतायत. AKSHARAJ MEDIAसाठी भानुदास गायकवाड, कल्याण, ठाणे.